नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मिस्टर खान आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 30 जानेवारी 2026, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये भाजीपाल्यांची तसेच फुलांची देखील आवक मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. दरामध्ये देखील मोठा बदल आज पाहायला मिळते. तर चला तर पाहू की आज शेतमालाच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीचे दर जे आहेत साधारणतः 90 ते 95 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 50 रुपयापासून देखील शेवंतीचे दर पाहायला मिळतात. बिजलीची क्वालिटी नसेल चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 18 ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील बिजलीसाठी दर पाहायला मिळतोय. पासलीची क्वालिटी नुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीचे दर जे आहेत साधारणतः 5 ते 7 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 2 रुपयापासून देखील पासलीसाठी दर पाहायला मिळतोय. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 50 तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील गुलछडीचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 60 तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील तुकडा गुलाबसाठी दर पाहायला मिळतोय. पिंक डीजी तसेच ब्ल्यू डीजीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 60 तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. पेठोची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 20 तर हलक्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. सनफ्लॉवरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सनफ्लॉवरचे दर जे आहेत 60 तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील सनफ्लॉवरसाठी दर पाहायला मिळतात. डच गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये लाल तसेच कलर गुलाबसाठी साधारणतः 220 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 100 रुपयापासून देखील डच गुलाबसाठी दर पाहायला मिळतोय. कांद्यांची आवक जर मार्केटमध्ये पाहिलं तर साधारणतः एक 80 ते 90 गाड्यांची आवक मार्केटमध्ये झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः नवीन कांद्यासाठी 14 ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर एका दुसऱ्या बुकसाठी पाहायला होते. सरासरी मार्केटमध्ये जर पाहिलं तर नवीन कांद्यासाठी 10 ते 13 रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणावरती कांद्याची विक्री होताना पाहायला होते. त्याचबरोबर नवीन कांदे बरोबर जुन्या कांद्याच्या दरामध्ये देखील घसरण पाहायला होते. चांगल्या क्वालिटीमध्ये जुन्या कांद्यासाठी साधारणतः 13 ते 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर एका दुसऱ्या वकलासाठी पाहायला होते. सरासरीमध्ये आपल्याला 10 ते 12 रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणावरती जुन्या कांद्यांची विक्री होताना पाहायला होते. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक पाहायला होते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर टोमॅटोसाठी पाहायला होते. हलक्या मालासाठी 7 ते 8 रुपयापासून देखील टोमॅटोचे दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील थोडीशी घसरण टोमॅटोसाठी झालेली पाहायला मिळते. भेंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती भेंडीची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 25 ते 30 रुपयापासून देखील भेंडीचे दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्याचे दर जे आहेत 15 तर हलक्या मालासाठी 7 ते 8 रुपयापासून देखील दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. वालगावड्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 15 तर हलक्या मालासाठी 7 ते 8 रुपयापासून देखील वालगावड्याचे दर पाहायला मिळतात.
चांगल्या क्वालिटीमध्ये फाफडाची दर जे आहे ते साधारणतः 15 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला होते. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील कारल्याचे दर पाहायला होतात. बिटाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बिटांचे दर जे आहेत साधारणतः 10 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 6 ते 7 रुपयापासून देखील बिटाचे दर पाहायला होतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 10 ते 15 रुपयापासून देखील शिमला मिरचीचे दर पाहायला होतात. काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पांढऱ्या तसेच हिरव्या काकडीसाठी 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 10 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. त्याचबरोबर हिरव्या चायना तसेच पांढऱ्या चायना काकडीचे दर ही आपल्याला कमी झालेले पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये 15 ते 16 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 10 रुपयापासून देखील चायना काकडीचे दर पाहायला मिळतात. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये राजमाचे दर जे आहेत साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 15 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होते. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दोडक्याचे दर जे आहेत 35 ते 40 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील दोडक्यासाठी दर पाहायला होते. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 20 तर हलक्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला होतात. पुणेरी क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 80 ते 90 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होतं. हलक्या मालासाठी 40 ते 50 रुपयापासून देखील दर पाहायला होते. तोंडल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये तोंडल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत दर पाहायला होतं. हलक्या मालासाठी 25 ते 30 रुपयापासून देखील तोंडल्यासाठी दर पाहायला होतं. शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 80 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होता. हलक्या मालासाठी 40 ते 50 रुपयापासून देखील दर पाहायला होते. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 12 तर हलक्या मालासाठी 7 ते 8 रुपयापासून देखील डांगरचे दर पाहायला होतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 25 तर हलक्या मालासाठी 10 रुपयापासून देखील दर पाहायला होते. जगावांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 25 तर हलक्या मालासाठी 10 रुपयापासून देखील दर पाहायला होते. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरचे दर येते 16 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 7 ते 8 रुपयापासून देखील फ्लावरचे दर पाहायला होतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पावट्याचे दर जे येते साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला होते.
आल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये आल्याचे दर जे आहेत 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे आहेत 30 ते 35 रुपयापासून देखील आल्यासाठी दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक थोडीशी आज कमी पाहायला होते, त्याचबरोबर दर ही स्थिर असलेले पाहायला होतात. शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेपूचे दर जे आहेत साधारणतः 6 ते 7 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलक्या मालासाठी 3 रुपयापासून देखील शेपूचे दर पाहायला होतात. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरीसाठी 10 ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर विलायती कोथिंबीरसाठी साधारणतः 7 ते 10 रुपयाच्या दरम्यान आपल्याला विलायती कोथिंबीरचे दर पाहायला होतात. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 5 ते 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी 3 रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला होते. हिरव्या मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 70 ते 75 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी 50 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. सुटकांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर सुटकांसाठी पाहायला होते. हलके माल जे ते 10 ते 12 रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला होतात. अंजीरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे जम्बो साईजमध्ये 200 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके तसंच लहान साईजमध्ये साधारणतः 30 ते 40 रुपयापासून देखील अंजीरसाठी दर पाहायला होते. आवक तर आपल्याला बऱ्यापैकी वाढलेली पाहायला मिळते, त्याचबरोबर दर ही स्थिर असलेले पाहायला मिळतात. बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये चमेली बोरांसाठी साधारणतः दर जे आहे 40 तर हलक्या मालासाठी 25 ते 30 रुपयापासून देखील चमेली बोरांचे दर पाहायला होतात. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये उमरान बोरांच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला होते. चांगले माल जे ते साधारणतः 14 ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलक्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी उमरान बोरांचे दर पाहायला होतात. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईचे दर जे आहेत 30 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 15 ते 20 रुपयापासून देखील पपईसाठी दर पाहायला होतात. टरबूजची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 10 ते 12 रुपयापासून देखील टरबूजसाठी दर पाहायला होते. कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 12 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला कलिंगडसाठी दर पाहायला होते. मोसंबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीचे दर जे आहेत 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 12 ते 15 रुपयापासून हलके तसेच लहान साईजमध्ये मोसंबीचे दर पाहायला मिळतात. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबचे दर जे आहेत साधारणतः 300 ते 20 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होता. हलक्या मालासाठी साधारणतः 100 ते 140 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतोय. पेरूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल येते 20 ते 25 रुपयापासून देखील पेरूचे दर पाहायला होतात. त्याचबरोबर कलिंगड पेरूसाठी साधारणतः दर जे आहे 110 ते 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होत आहे. हलक्या मालासाठी 80 ते 100 रुपयापासून देखील कलिंगड पेरूसाठी दर पाहायला होतात.
लिंबांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांचे दर जे आहेत, 15 तर हलक्या मालासाठी 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला लिंबांसाठी दर पाहायला होते. आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते.